नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जंगली रमी सर्कलच्या विरोधात जनहित याचिका उच्च न्यायालयात दाखल. जंगली रमी आणि रमी सर्कल या जुगार खेळण्यास प्रवृत्त करणाऱ्या ॲप्समुळे सामाजिक नुकसान जनहित याचिका होतीये. त्यामुळे त्यावर राज्य सरकारला तातडीनं कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी करणारी जनहित याचिका सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते गणेश रानू ननावरे यांनी उच्च न्यायालयात दाखल केली आहे. याचिकेनुसार ननावरे यांनी आधी राष्ट्रपती, पंतप्रधान कार्यालय, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध सरकारी कार्यालयांना निवेदन पाठवून जंगली रमी आणि रमी सर्कल ॲप्सवर बंदी घालण्याची विनंती केली होती. परंतु त्यांची दखल न घेतल्याने त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. तरुण वर्ग या ॲप्सच्या आहारी गेलाय. ॲप्स वापरकर्त्यांचे आर्थिक नुकसान झालंय. काहींनी आत्महत्या केली आहे. तरुण आपले पैसे गमावत आहेत आणि आत्महत्या करत आहेत, असं ननावरे यांनी याचिकेत म्हटलंय. हे दोन्ही ॲप्स कायद्याचे उल्लंघन करत आहेत.